आपण आपल्या वाढदिवसानिमित्त 20,000 वह्यांचं वाटप केलेलं आहे आणि जवळजवळ 2,500 ते 3,000 मुलांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि या नौपाडा परिसरातील जितक्या शाळा आहेत त्यांना आपण त्याचा लाभ दिलेला आहे. त्याशिवाय शारदाजी आश्रमशाळा आहे त्यांना आपण देतोय. नाकवा विद्यालय जिथे कचरा वेचक मुलं आहेत त्यांना आपण देणार आहोत आणि ज्या कोणी असे गरजू आणि खरंच आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत अशांना आपण हे शैक्षणिक साहित्य देत आहोत. यंदा तुम्ही पाहिले तर शैक्षणिक साहित्याचं 30% किमती वाढलेल्या आहेत. एक आपला छोटासा हातभार आमच्याकडून आम्ही यासाठी या कार्यासाठी लावतो. हे तिसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी सन्माननीय अशोक चिटणीस सरांच्या हस्ते आपण केलं, दुसऱ्या वर्षी काही पटवर्धन मॅडम यांच्या हस्ते केलं आणि यावर्षी आपण सरस्वती विद्या मंदिर शाळेचे दिघे सर यांच्या हस्ते आपण वाटप केलेलं आहे.